नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत आणि चटपटीत अशी डाळ मिरची किंवा डाळ गंडोरी खास खानदेश पद्धतीने कशी तयार करायची ते बघणार आहोत. भाजीमध्ये कच्चा टोमॅटो, आंबट चुका आहे, त्यामुळे भाजीला मस्त अशी चटपटीत चव येते. भरपूर मिरच्या घातल्यामुळे झणझणीत अशी ही भाजी तयार होते. भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत अप्रतिम अशी ही भाजी लागते. डाळ गंडोरी तयार करण्यासाठी एक वाटी भरून तुरीची डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. 10 ते 15 मिनिटं ही डाळ मी भिजत ठेवलेली होती. डाळ कुकरमध्ये शिजवायची आहे, त्यासाठी कुकरमध्ये डाळ काढून घेतलेली आहे. यामध्ये जेमतेम पाणी आहे, नंतर लागेल तसं मी वाढवणार आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहे. भाज्या डाळीसोबतच शिजवायच्या आहे. तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो आहे, कच्चे टोमॅटो ते घातले. 2 लहान आकाराचे वांगे आणि एक लहान आकाराचा बटाटा मी घातलेला आहे. बटाटा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचा नसेल तर बटाटा तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर 1 कप भरून किंवा एक लहान आकाराची अशी आंबट चुक्याची जुडी होती. आंबट चुका सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतला, बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर आपल्याला या भाजीमध्ये वापरायचा आहे. आंबट चुका आणि कच्चा टोमॅटो दोघंही चवीला आंबट असतात, त्यामुळे तुम्ही या दोघं वस्तू तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे थोड्या कमी जास्त वापरू शकता. 10 ते 12 झणझणीत अशा हिरव्या मिरच्या त्याचे असे गोल तुकडे केलेले आहे, याला मिरचीच्या गंडोऱ्या म्हणतात. तर इथे या मिरचीच्या गंडोऱ्या मी घातलेल्या आहे. त्यानंतर एक मूठभर किंवा एक मोठा चमचाभर शेंगदाणे घातले. एक मोठा चमचा भरून सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहे. सुक्या खोबऱ्याचा खीस तुम्ही वापरू शकता, शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही वापरला तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा भरून हळद घातलेली आहे. आता इथे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी मी सुरुवातीला कमीच घातलेलं होतं, त्यामुळे आता इथे मी पाणी वाढवलेलं आहे. आणि आता ह्या सर्व वस्तू आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहे. तर यामध्ये मी बटाटा घातलेला आहे. तुम्हाला जर बटाटा नको असेल तर बटाटा तुम्ही स्किप करू शकता. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पार्टीसाठी जेव्हा भाजी तयार केली जाते तेव्हा त्यात बटाटा घातला जातो. बटाट्यामुळे भाजीला थोडासा दाटसरपणा येतो, छान अशी घट्ट दाटसर ही भाजी तयार होते. आता इथे कुकरचं झाकण मी बंद केलेलं आहे, गॅस सुरू केलेला आहे आणि आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर पूर्णपणे गार झालेला आहे. डाळ कशी शिजली ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता डाळ अगदी छान मऊ शिजलेली आहे. आता ही शिजलेली डाळ आपल्याला रवीच्या साहाय्याने मस्त अशी घोटून घ्यायची आहे. छान असं हे मऊ वरण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुरीची डाळ आहे, भरपूर भाज्या आहे, त्यामुळे ही भाजी म्हणजे वरणाचा प्रकारसुद्धा तुम्ही म्हणू शकता. पौष्टिक अशी ही भाजी तयार होते, कारण यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहे. काही ठिकाणी यामध्ये पालकसुद्धा वापरला जातो. जर तुम्हाला पालक घालायचा असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा पालकसुद्धा वापरू शकता. आता हे मस्त वरण इथे तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. त्यासाठी इथे मोठी कढई मी घेतलेली आहे. कढईमध्ये 3 ते 3.5 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये सर्वात आधी 1 चमचा भरून जिरं मोहरी घातलं. त्यानंतर यामध्ये आता थोडीशी मी दालचिनी घातलेली आहे. त्यानंतर 2 तमालपत्र घातलेले आहे. कढीपत्त्याची पानं घालते आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर मस्त असं ताजं ताजं असं आलं आणि लसूण मी ठेचून घेतलेलं आहे. आलं लसूण घातलेलं आहे. आलं लसूण थोडंसं जास्त घालायचं आहे. त्यानंतर साधारण 1 ते 2 चिमूट हिंग घातला. आता यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घालते आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा तेलावर छान परतून घ्यायचा. आणि आता यामध्ये आपल्याला हे तयार करून घेतलेलं वरण किंवा या शिजवून घेतलेल्या डाळ भाज्या आहेत या घालायच्या आहेत. सुरुवातीला ही फोडणी, ही कढई खूप गरम आहे, त्यामुळे असं 1-2 चमचा हे वरण घालायचं, म्हणजे जे टेम्परेचर आहे ते बॅलन्स होतं, अंगावर जास्त उडत नाही. आणि आता सर्व कुकरमधली ही जी शिजवून घेतलेली डाळ आहे ही मी घातलेली आहे. आता यामध्ये पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी आहे त्यानुसार. तर आता यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी मी घातलेलं आहे. या भाजीमध्ये तुम्हाला जर अख्खे शेंगदाणे घालायचे नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. आता यामध्येच काही मसाले घालायचे आहे, तर 2 चमचे मी धणे पावडर घातली, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घालते आहे. धणे पावडर आणि गरम मसाला व्यवस्थित भाजीमध्ये हलवून घेऊ, मिक्स करून घेऊया. आता इथे भाजी मला थोडी घट्ट वाटते म्हणून अजून यामध्ये 1 कप पाणी मी वाढवलेलं आहे, कारण भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर भाजी थोडी गार झाल्यावर घट्ट होते. सुरुवातीलाच खूप घट्ट ठेवली तर भाजी नंतर खूप जास्तच घट्ट होते. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य घालून झालेलं आहे. भाजी व्यवस्थित हलवून घेतली. आता आपल्याला भाजीला साधारण 5 ते 10 मिनिटं मस्त शिजू द्यायचं आहे. पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर भाजी अतिशय टेस्टी लागते. शिवाय भाजीला रंग सुरेख येतो आणि भाजी थोडीशी घट्ट आणि दाटसर तयार होते. आता इथे भाजीला साधारण 8 ते 10 मिनिटं अगदी मध्यम आचेवर मी शिजवून घेतलेली आहे भाजी. त्यानंतर सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि अशा पद्धतीने ही झणझणीत खानदेशी पद्धतीने डाळ गंडोरी बनवून तयार झालेली. ही भाजी तुम्ही पार्टीसाठी बनवू शकता, घरी आलेल्या पाहुण्यांसाठी बनवू शकता किंवा जर तुमच्याकडे छोटा मोठा काही कार्यक्रम असेल तर कार्यक्रमासाठी बनवू शकता. अप्रतिम लागते ही भाजी. पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.